हे सावजी चिकन आहे.
अरे वा. हां हां हां.
हे मटण आहे सुक्क आणि हे सावजी रश्श्यातलं मटण आहे.
मस्तच, काय तरी आली आहे.
Chicken shawarma, chicken regular shawarma, cheese shawarma, Maharaja shawarma, hot dog, burger, drumsticks, लॉलीपॉप.
हां हां. अरे वा. हां हां. वेगवेगळ्या डिझाईन्सचे असे बँगल्स पाहायला मिळणार आहेत.
500 पासून स्टार्ट आहे स्टार्टिंग.
अच्छा अच्छा.
हा 500 पासून स्टार्ट आहे. ब्रोकेटच्या पण 550 पासून स्टार्ट आहेत आपल्याकडे.
ठाण्यामध्ये सुरू झालेला आहे फूड फेस्टिवल. शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त इथे फूड फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे मंडळी. तर हा एंट्री गेट आहे. तर आज पहिलाच दिवस आहे. तर आपण आता इथून सगळे स्टॉल कव्हर करणार आहोत. ते आल्यानंतर आपल्याला सर्वात पहिला पाहायला भेटेल पानांचा स्टॉल इथे लागलेला आहे मंडळी. छान अशी बसून खाण्याची सुद्धा व्यवस्था इथे केलेली आहे. तर पुढचा स्टॉल आपल्याला पाहायला भेटेल. इथे मंचुरियनचा वगैरे स्टॉल आहे, नूडल्स वगैरे पाहायला भेटतील आपल्याला.
प्लेट में आता है 5-6 पीस आता है, पूछ रहा है वो।
आणि इथे गोळ्याचा सुद्धा स्टॉल आहे. पुढे आल्यानंतर इथे थालीपीठं पाहायला मिळणार आहे.
आपके लागेल, 8 वाजले आता.
ताई, कशी आहेत थालीपीठं?
150ला.
किती येणार?
दोन थालीपीठ येणार, भरीत येणार, पिठलं येणार, ठेचा.
अच्छा, वांग्याचं भरीत आहे आणि पिठलं सुद्धा आहे. तर इथे पुढे आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटेल शेवपुरी, पाणीपुरी वगैरे याचा स्टॉल सुद्धा पाहायला भेटणार आहे. तर इथे आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटणार आहे खरवसचा स्टॉल सुद्धा आहे. तर इथे प्राइस सुद्धा दिलेली आहे. मोजिटोचा स्टॉल सुद्धा आहे इथे.
ये 100 रुपीज़ का है madam. Chicken shawarma, chicken regular shawarma, cheese shawarma, Maharaja shawarma, hot dog, burger, drumsticks, लॉलीपॉप, malai tikka, chicken tikka, seekh kebab, pahadi tikka, chilli tikka, pakora और लेग पीस.
हां हां. अरे वा. हां हां. अरे वा. इथे भरपूर काय काय असे पदार्थ आहेत मंडळी.
ये अपना अपना सब मिक्स प्लेटर में सब आ जाता है.
स्टॉलला इथे नक्की व्हिजिट करा मंडळी.
हे सावजीमध्ये कलेजी आहे चिकनची.
अच्छा, आणि हे?
हे सावजी चिकन आहे.
अरे वा. हां हां हां.
हे मटण आहे सुक्क आणि हे सावजी रश्श्यातलं मटण आहे
मस्तच, काय तरी आली आहे जबरदस्त.
आणि हे सावजी चिकन आहे रश्श्यातलं.
हा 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 हा.
हे बघा, हे कलेजी पाव, तो खिमा पाव.
आणि हे काय?
आणि हे बघा, ज्वारी, बाजरी, तांदळाच्या भाकरी.
अरे वा, मस्तच. अरे वा. आणि ऑर्डरनुसार गरमागरम करून मिळतील.
हो, गरम गरम करून मिळते.
मस्तच मंडळी, त्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. लॉलीपॉप.
150ला प्लेट.
अच्छा, आणि हे काय?
ते चिकन मंचुरियन.
अच्छा, आणि ग्रेव्ही बरोबर ना? मस्त. तर इथे वेगवेगळ्या पापडांचा स्टॉल इथे पाहायला मिळणार आहे आपल्याला. कसे आहेत दादा पापड?
सब अलग अलग आएगा बाबा.
सबका अलग अलग प्राइस आहे. तर इथे पाहायला भेटणार आहे आपल्याला औषधी वनस्पतींचा सुद्धा स्टॉल आहे. तर इथे पाहायला भेटणार आहे आपल्याला ज्वेलरीचा स्टॉल सुद्धा आहे.
वेगवेगळ्या डिझाईन्सचे असे बँगल्स पाहायला मिळणार आहेत. नेकलेस आणि इयरिंग्स सुद्धा आहेत. आणि इथे कोकणी मेव्याचा स्टॉल सुद्धा आहे. कोकम सरबत वगैरे, शेवया. कसं आहे पॅकेट आहे शेवयांचं? अच्छा, कुठलाही घेतला तरी 50 रुपये का? अच्छा, आणि कोकमाचं कसं आहे?
कोकम आहे ते तुम्हाला 80 रुपये पाव किलो आहे.
अच्छा, आणि वेगवेगळ्या प्रकारचे सरबत सुद्धा आहेत.
वगैरे आम्ही स्वतः बनवले.
अच्छा, इथे कुर्तीज वगैरे आहेत वेगवेगळ्या डिझाईन्सच्या.
स्टार्टिंग तशी डेलीवेअर 650 आहेत आणि सिल्कच्या 850 पासून आहेत.
हां. अच्छा.
ड्रेस पण आहेत आणि काही सिंगल कुर्तीज आहेत.
साड्यांचा स्टॉल सुद्धा आहे. ताई, कशी आहे स्टार्टिंग रेंज?
500 पासून स्टार्ट आहे.
अच्छा.
500 पासून स्टार्ट आहे.
अच्छा.
ब्रोकेटच्या पण 550 पासून स्टार्ट आहे.
तर नेकलेस सुद्धा, नेकलेसची कशी प्राइस आहे?
350 पासून स्टार्ट आहे.
अच्छा.
550 पर्यंत.
तर इथे मुखवासचा स्टॉल सुद्धा पाहायला भेटेल. वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे लोणच्याचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतील इथे आपल्याला. ते खेळणींचा स्टॉल सुद्धा पाहायला भेटणार आहे. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे कोकणी मेव्याचा स्टॉल आहे, लाडू आहेत, खाजा वगैरे, काजू वगैरे आहेत. दादा, कसे आहेत काजूचं पॅकेट?
ओले काजू आहे.
हां.
350 रुपये पाव.
अच्छा, कसं पाव?
350.
अच्छा, आणि हे कसं आहे खाजाचं पॅकेट?
50. माहिती.
अच्छा, हे लाडू कसे आहेत शेंगदाण्याचे?
60 रुपये आहे, 80 रुपये आहे.
अच्छा, इथे बांगड्यांचा स्टॉल सुद्धा आहे. इयरिंग्स वगैरे आपल्याला पाहायला मिळतील. स्टॉल आता लावत आहेत. लहान मुलांसाठी इथे स्टॉल आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पेन आणि स्टेशनरी असं सगळं पाहायला भेटणार आहे आपल्याला इथे. तर आत्ता कुठे इथे सुरुवात होते, स्टॉल लावण्याचं काम चालू आहे.